डोंगर कपारात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची. डोंगर कपाऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन आणि योग्य दिशा मिळवण्यासाठी हवे असते ते मार्गदर्शन. तरी आजच्या कार्यक्रमात आपल्याला सावित्रीबाई विषयी यांच्या जीवनाविषयी थोडे मार्गदर्शन करण्यासाठी मी इथं आमंत्रित करते श्री हिवरकर सर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र श्रीमान मुंडे सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्यांनी आपलं मार्गदर्शन आता व्यक्त केलं ते सन्माननीय पी डी सर, माझ्यानंतर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणारे आहेत श्रीमान सांगळे सर, उपस्थित सर्व पाठीमागे बसलेला शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. मित्रो, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले कार्य खूप मोठं आहे. सांगणं खरं तर या दोन व्यक्तीपैकी एक सांगता येत नाही. सावित्रीबाई फुले जर समजून घ्यायची असेल तर ज्योतिबा सांगावे लागतील आणि ज्योतिबाला समजून घ्यायचं असेल तर सावित्रीला सांगावं लागेल. आपल्याकडे जुने माणसं असं म्हणायचे की संसाराची दोन चाकं म्हणजे एक पती आणि दुसरी पत्नी आहे. या दोघांचंही कार्य हे एकमेकाशी फार मोठं निगडीत आहे. म्हणजे सावित्रीची साथ फुलेला होती आणि फुलेची साथ सावित्रीला होती, म्हणूनच हे दाम्पत्य खऱ्या अर्थाने जगामध्ये इतिहास घडू शकलं असं मला या ठिकाणी आवर्जून म्हणावं असं वाटतं. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेचा इतिहास सांगत असताना ज्योतिबा फुलेचा इतिहासाकडे जात असताना वय वर्ष फक्त नऊ महिन्याचं बाळ होतं ज्योतिबा फुले. नऊ महिन्याचं नऊ महिन्याचं बाळ असताना त्यांची आई वारलेली आहे, चिमणाबाई. आई वारली, नऊ महिन्याचं बाळ, कुठल्या तरी मावस आत्यांनी त्यांचा प्रतिपाळ केला. ज्योतिबा त्या वयापासून हा माणूस संघर्ष झेलायला शिकलेला आहे, लक्षात ठेवा. त्या वयापासून संघर्ष झेलायला शिकला आणि आयुष्यभर त्या माणसाने संघर्षच पत्करलेला आहे वैयक्तिक जीवनामध्ये, समाजासाठी. आणि म्हणून सावित्रीबाई नवव्या वर्षी ज्या वेळेला पत्नी म्हणून आली त्यावेळेसपासून फुलेंनी आपले विचार आणि सावित्रीचे विचार, बघा मी नेहमी वर्गामध्ये एकच गोष्ट सांगतो, माणसाची मैत्री केव्हा होते? माणसाची मैत्री कधीच माणसाबरोबर होत नाही, ना त्याच्या जातीबरोबर होते, ना त्याच्या धर्माबरोबर होते, ना त्यांच्या संपत्तीबरोबर होते. माणसाची मैत्री कधीही माणसातल्या विचाराशी होत असते. आणि ज्या वेळेला त्याचे माझे विचार जुळले ना त्यावेळेला तो कोण्या जातीचा आहे, धर्माचा आहे, कुळाचा आहे, वर्णाचा आहे का पंथाचा आहे याचा माणूस कधीच विचार करत नाही.
आणि म्हणून या दोघनी दोघांचेही विचार इतके समरूप होते आणि म्हणून फुले कार्य करत असताना त्यांच्या कार्यामध्ये सावित्री सहभागी व्हायची आणि सावित्री कार्य करत असताना फुले त्यांच्यामध्ये सहभागी व्हायचे. दोघांचे विचार हे एकाच दिशेने जायचे आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रत्येक कार्याला जेवढा संघर्ष झाला तितकंच यश त्या कालखंडामध्ये मिळालेलं आहे. मित्र, कालखंड फार कठीण होता, इतका कठीण होता की त्या कालखंडामध्ये स्त्री जातीला उंबरा ओलांडणं हे सुद्धा पाप होतं. त्या कालखंडामध्ये स्त्री जातीला समाजामध्ये जाणं, जाहीररित्या प्रवेश हा सुद्धा निषेध होता. तिने घराचा उंबरा ओलांडायचा नाही अशा प्रकारचे समाजाचे बंधन होते. या सगळ्या गोष्टीमध्ये सावित्रीबाईंना फुलेच्या पावलावर पाऊल ठेवून कार्य करायला सुरुवात केली. जगाचं तर सोडा, समाजाचं तर सोडून द्या, समाज तर विरोध करणारच होता, पण खुद्द फुलेच्या वडिलांनी सुद्धा विरोध केलेला होता, खुद्द वडिलांनी. आणि वडिलांनी विरोध केला, अरे आपल्या समाजातली स्त्री कुठं बाहेर जाते काय, तू काय करायला लागला आहे, तुझा असं विचार आपल्या भावकीतल्या लोकांना पटत नाहीये आणि भावकीतले लोक आपल्याला विरोध करतील, वायाला टाकतील, अशा प्रकारची बोलणी ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेला स्वतः ज्योतिबा फुलेच्या वडिलांनी ज्योतिबाला सांगितलं, एक तर तू हे सगळं सोडून दे तर माझ्या घरामध्ये राहा, नाहीतर माझं घर सोडून दे. फुलेंनी सांगितलं, बाबा मी कार्य हाती घेतलेलं आहे, मी घेतलेलं कार्य सोडणार नाही, मला समाजासाठी हे कार्य करायचंय, म्हणे घर सोड. उचलला पसारा. बायकोने सांगितलं, तुम्ही जिथेच असाल तिथे मी यायला तयार आहे. बाहेर निघले, घर सोडलं, कुठे जायचं घर नाही, कोणाच्या घरी जायचं घर नाही, पण एक मुस्लिम समाजाचा मित्र होता आणि त्या मुस्लिम समाजाच्या मित्रांनी ज्योतिबाला सांगितलं, काही हरकत नाहीये, तुम्ही माझ्या घरी येऊन राहा, वहिनीला या ना. आणि दोघं पती पत्नी एका मुस्लिम समाजाच्या घरी त्या ठिकाणी राहू लागले आणि आपलं कार्य करू लागले. कार्य करण्यासाठी समाजाचा विरोध होणारच, आजही होतो, तेव्हाही होता आणि कोणत्याही कालखंडामध्ये होत असतो, पण कार्य थांबू द्यायचं नाही हे ज्योतिबांनी ठरवलेलं होतं. आणि ते कार्य करत असताना अनेक विघ्ने आली, अनेक विघ्ने आली. असुशिक्षित असणारी पत्नी, नऊ वर्षाची मुलगी, लिहिता वाचता अक्षराची ओळख नाही, पण अक्षराच्या ओळख करून देण्यापासून सावित्रीबाईला नुसत्या अक्षराचीच ओळख करून दिली नाही, तर सावित्रीबाई जीवनामध्ये एक कवयित्री बनली. काव्य फुले नावाचा तिचा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. सावित्रीबाई कविता लिहू लागल्या, सावित्रीबाई लेख लिहू लागल्या. जी मुलगी कधी शाळेत गेली नाही तिला काळ्या मातीवर आंब्याच्या काडीने क ख ग हे ज्योतिबांनी शिकवलं. पहिल्यांदा बायकोला सुशिक्षित केलं.
आणि मग ज्या वेळेला मुलीची शाळा काढली त्यावेळेला लोक शाळेत पाठवणार नाहीत, कारण पुरुष जर शिकवायला गेला तर लोक मुली पाठवणार नाहीत. मग बायकोला शिकवलं आणि बायकोला पहिली शिक्षिका केली, ती भारतातली पहिली शिक्षिका आहे, भारतातली पहिली शिक्षिका. आणि या भारतातल्या पहिल्या शिक्षिकेची शाळा ज्या वेळेला पुण्यामध्ये सुरू झाली, भिडेच्या वाड्यामध्ये, बुधवार पेठेमध्ये पहिल्यांदा ज्या काही मुलींनी प्रवेश घेतलेला होता त्या सहा मुली, नंतर त्याच्या नऊ झाल्या, नऊच्या चाळीस बेचाळीस झाल्या, परीक्षेच्या वेळेला अडीचशे झाल्या, दोनशे चाळीस झाल्या, दिवसेंदिवस संख्या वाढत गेली. याचा अर्थ विरोध झाला नाही का? प्रचंड विरोध झाला. दगड मारले, शेण मारला, प्रचंड विड्या झाल्या. बाई आपल्या थैलीमध्ये दोन साड्या घ्यायची, भरलेली साडी शाळेमध्ये त्या ठिकाणी बदलायची, येताना पुन्हा चिखल फेकला तर पुन्हा घरी गेल्यावर बदलायचे. पण समाज कितीही विरोध जरी करत असला तर मी माझं कार्य सोडणार नाही, हे सावित्रीबाईनं निश्चित केलेलं होतं. माणसं जीवनामध्ये का मोठी होतात? माणसं जीवनामध्ये एरवी मोठी होत नाहीत. त्यांना मेहनत, कष्ट, लोकांना तोंड द्यावं लागतं, संघर्ष करावा लागतो, लोकांचा जो काही रोष आहे तो रोष सहन करावा लागतो, तेव्हा कुठेतरी ही माणसं जीवनामध्ये त्या ठिकाणी मोठी होत असतात. म्हणून फुले आणि सावित्री यांचं जे काही जीवन आहे हे एकट्याचं जीवन नाहीये, हे दोन एका जीवाचे आहेत. आणि दोघं एका जीवाचे असल्यामुळे यांचं कार्य जे होतं ते दोन्ही एकत्र येऊन केलेलं आहे आणि प्रत्येकाने एकमेकाच्या कार्याला सहकार्य केलं आणि ते कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने यांनी या ठिकाणी केलेला आहे. पुढे सावित्रीबाई अनेक प्रकारचे मग सतीची त्या ठिकाणी प्रथा असेल, विधवेच्या पुनर्विवाहाचा प्रश्न त्या ठिकाणी असेल, बाल हत्या प्रतिबंधक जी काही पद्धती त्या कालखंडामध्ये ती होते, या सगळ्या गोष्टीवर बघा स्वतःच्या घरी बाल हत्या प्रतिबंधक जे काही प्रथा ज्योतिबांनी सुरू केली की त्या कालखंडामध्ये चुकीच्या पद्धतीने ज्या स्त्रिया, विधवा स्त्रिया ज्या होत्या, ज्या गरो गरोदर राहायच्या, त्यांची बाळातपणा स्वतः सावित्रीने केली. काशीबाई ही ब्राह्मणाची बाई होती, तिचं बाळातपण सावित्रीने केलं. मुलगा झाला तो दत्तक घेतला, त्याचं नाव यशवंत ठेवलं, त्याला पुढे शिकवलं, तो नंतर डॉक्टर झाला. म्हणजे बघा, खरं तर खरं मूल बाळ या दोघांना नव्हतं. सावित्रीबाई आणि फुलेंना मूलबाळ नव्हतं. त्यांनी दत्तक जो पुत्र होता यशवंत, त्यालाच आपला मुलगा त्या ठिकाणी मानला आणि त्याचं शिक्षण त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलेलं आहे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये हे सगळं करत असताना आज एकविसव्या कालखंडामध्ये आपण जे चाललो, आज आमचे बघा, आज एकविसव्या कालखंडामध्ये स्त्रियांची जी प्रगती आहे, स्त्रियांची जी उन्नती आहे, स्त्रियांचा जो विकास आहे, त्यांचा जो शिक्षणाचा दर्जा आहे, I I S आहे, I P S आहे, पायलट आहे, मुख्यमंत्री आहे, प्रधानमंत्री आहे, इथपर्यंत ह्या ज्या स्त्रिया आज शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे यश स्त्रियांना आलेलं आहे याचं सगळं श्रेय हे सावित्रीबाईला या ठिकाणी द्यावं लागेल, कारण तिच्यामुळेच खऱ्या अर्थानं आज भारतातली स्त्री मोठ्या खंबीरपणे या ठिकाणी उभी राहिलेली आपल्याला दिसून येते. आणि म्हणून यांनी सुरू केलेल्या मुलीच्या शाळेमधून जी पहिली मुलगी शिकून ज्या वेळेला उभी राहिली आणि पहिला निबंध ज्या मुलींनी लिहिला होता त्या मुलीचं नाव होतं मुक्ता साळवी.
ही मुक्ता साळवे नावाची मुलगी त्या कालखंडामध्ये पहिली मुलगी आहे. कोण्या समाजाची होती तेही सांगतो, मातंग समाजाची होती. मागासवर्गीय समाजातून शिकलेली पहिली मुलगी होती मातंग समाजाची. आणि ज्या वेळेला तिला लिहिता बोलता येऊ लागलं त्यावेळेला मुलीनं पहिला निबंध लिहिला आणि पहिल्या निबंधामध्ये अठराव्या शतकामध्ये त्या मुलीनं तिच्या समाजावर होणारी जी काही अन्याय आणि अत्याचार आहेत त्या अन्याय अत्याचाराचं पूर्ण प्रतिबिंब त्या निबंधामध्ये उमटवलं. त्या निबंधाचा नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये गवगवा झाला आणि आमच्या मराठी साहित्यामधला पहिला दलित मुलींनी लिहिलेला निबंध म्हणून जर कोणता असेल तर तो मुक्ता साळवे नावाच्या मुलीनं लिहिलेला आहे, जी एक मातंग समाजाची होती आणि फुलेंच्या शाळेमध्ये ती शिकलेली पहिली मुलगी होती. अशा पद्धतीनं तळागाळातल्या माणसांपर्यंत शिक्षण पोहोचण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर या, या दाम्पत्यांनी आपल्याला केलेलं या ठिकाणी दिसून येईल. फुलेंचं कार्य फुले फुलेंचं कार्य पुढे चालू ठेवण्याचा वारसा सुद्धा सावित्रीने घेतला. कालांतराने फुलेला अर्धांगवायूचा झटका आला. फुलेची उजवी बाजू पूर्ण निकामी झाली. फुले उजव्या बाजूने लिहायचे, त्यांच्या ग्रंथ लेखनाचं काम चालू होतं, पण उजवा हातच लुळा पडला. मग उजवा हात लुळा पडल्याच्या नंतर लिहायचं कसं? पण काही काही माणसं काही काही गोष्टी इतक्या अंगीकारलेल्या असतात, फुलेंना सुद्धा दोन्ही हाताने लिहिता येत होतं. जेवढं फुले उजव्या हाताने लिहायचे तेवढे फुले डाव्या हाताने सुद्धा लिहायचे. म्हणजे बघा, अर्धा अंग वायू झालेला माणूस आहे, एक हात आणि एक पाय काम करत नाहीये, उजवी बाजू काम करत नाहीये, तरी बी त्यांनी ठरवलं की नाही, माझा अपुरा ग्रंथ जो आहे तो मला लिहायचा आहे, मला तो अपुरा ग्रंथ लिहायचा आहे. किती जिद्द आहे माणसाला जीवनामध्ये मोठं जर व्हायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे. जर तुमच्याकडे जिद्द नसेल, जर तुमच्याकडे काही स्वप्न नसतील, जर तुमच्याकडे आत्मविश्वास नसेल तर आपण काहीही करू शकणार नाही. कमीत कमी दुसऱ्याचा नाही, स्वतःचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे की मी ही गोष्ट करू शकतो. त्या पद्धतीने त्यांनी ते कार्य तडीस नेलं. शेवटी फुले गेले, सावित्रीच्या अगोदर गेले. सावित्रीच्या अगोदर फुले गेल्याच्या नंतर सुद्धा सावित्रीने ठरवलं, जे जे कार्य माझ्या नवऱ्यांनी हाती घेतलेलं आहे ते कार्य बंद पडता कामा नये, ते कार्य अविरतपणे चालू ठेवण्याचा वारसा तिने त्या ठिकाणी जपण्याचं काम केलं. दुर्दैवाने पुढे अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव ला या महाराष्ट्रामध्ये प्लेगची साथ आली. पुण्यामध्ये तर भयंकर आली. आणि त्या पुण्याच्या त्या साथीच्या कालखंडामध्ये यांचा जो मुलगा होता ना यशवंत, हा यशवंत नावाचा मुलगा दक्षिण आफ्रिकेमध्ये होता. दक्षिण आफ्रिकेमध्ये असलेल्या यशवंत मुलाला त्या कालखंडामध्ये सावित्रीनं तार केली आणि तार केल्याच्या नंतर आपल्या मुलाला बोलावून घेतलं आणि तिने सांगितलं, पुण्यामध्ये महाभयंकर अशा प्रकारची प्लेगची साथ आलेली आहे, आपल्याला कार्य करावं लागेल. अरे गोर आहे, गरीब आहे, दलित आहे, मागासवर्गीय आहे, झोपडीतला आहे, पालावरला आहे, या सगळ्या लोकांपर्यंत दवाखाना जात नाही, तिथे डॉक्टर पोहोचत नाहीये, ती माणसं पटापटा मरायला लागलेली आहेत. कारण हा रोग उंदरामुळे झाला होता, उंदरासारखी माणसं पटापटा मरत होती. पुण्यामध्ये त्यावेळेचं प्रमाण होतं सातशे साडेसातशे लोक दररोज मरायचे. एके दिवशी तर नऊशे वर आकडा गेलेला इतिहास सांगतो. एका दिवसामध्ये एवढी माणसं मरायची. सावित्री म्हणली की नाही, तुला यावं लागेल. आणि त्यावेळेला यशवंत दक्षिण आफ्रिका सोडून इथं आला. आईला सांगितलं, आई महाभयानक रोग आहे, तू याच्यामध्ये पडू नको, तुझ्या जीवित्वाला धोका आहे, जास्त या ठिकाणी प्लेगच्या रोगाच्या रोगाच्या सानिध्यामध्ये तू राहू नको. पण सावित्रीनं सांगितलं, बाळा नशीब ते नशीब आहे, तुझ्या बापाने जे कार्य केलंय या भारतामधल्या दीनदलित गोरगरीब मागासवर्गीय लोकांच्या घरापर्यंत तुझा बाप पोहोचलाय, तुझ्या गोरगरिबांच्या झोपड्यापर्यंत डॉक्टर जाऊ शकत नाही, त्यांच्यापर्यंत ही आरोग्य सेवा पोहोचू शकत नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि आपल्याला काहीतरी केलं पाहिजे म्हणून स्वतःच्या मुलाला आजच्या पुण्या पुण्या पुण्याच्या त्या ठिकाणी त्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी त्यांनी हडपसरची जी जागा आहे, माळरान होतं त्या कालखंडामध्ये, आणि त्याच ठिकाणी यशवंतची सासरवडी होती. यशवंतच्या सासऱ्याचं नाव होतं ससाने, तिथं आज ससाने नगर आहे. त्या माळरानावर झोपड्यामध्ये दवाखाना सुरू केला. मुलाला सांगितलं की या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक माणसाला तो वापस जाऊ द्यायचं नाहीये. आणि त्या ठिकाणाहून गोर गरीब माणसाला स्वतः तिथे आणायचं, त्याला उपचार करायचे आणि उपचार करून त्याला घरी पोहोचवायचं. हे कार्य त्या कालखंडामध्ये फुले नसताना फुले नसताना सावित्रीने करायला त्या कालखंडामध्ये सुरुवात केली. आणि शेवटी मुलगा जो म्हणत होता तोच धोका सावित्रीला झाला. एके दिवशी तिला अशीच बातमी कळाली, एक मागासवर्गीय समाजातला मुलगा पांडुरंग नावाचा, अकरा वर्ष त्याचं वय, हा पांडुरंग बिमार पडलेला आहे प्लेगच्या साथीनं. आणि त्याच्यापासून सावित्रीला बातमी कळल्याच्या नंतर सावित्री पांडुरंगच्या घरी गेली. पांडुरंग अकरा वर्षाचा आहे, तापाने फणफणलेला आहे. पांडुरंगाला सावित्रीने उचललं, खांद्यावर घेतलं, आणायची सोय नव्हती, गाडीत टाकायची सोय नव्हती, गाडीत कोणी टाकू देत नव्हतं. मित्र हो, आठ किलोमीटर सावित्री पांडुरंगाला खांद्यावर घेऊन चादरामध्ये गुंडाळून कुठे आले? मुलाकडे आले. आणि त्या ठिकाणी हडपसरला तिने त्या पांडुरंगावर उपचार केले, पांडुरंग वाचला, पांडुरंगाला वाचवलं. पण त्या पांडुरंगाची लागण सावित्रीला झाली आणि सावित्रीला लागण झाल्याच्या नंतर त्या प्लेगनं पूर्णपणे सावित्रीला घेरलं. आणि सावित्रीने पूर्ण घेरल्याच्या नंतर दहा मार्चला सावित्रीचं सुद्धा या प्लेगमध्ये काय झालं? निधन झालेलं आहे.
म्हणजे फुले गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या पतीने केलेलं कार्य अधुरं राहू नये. लोक काय म्हणतील? लोक म्हणतील जोपर्यंत फुले होते तोपर्यंत ही बाई समाजकार्य करत होती, नवरा गेल्याच्या नंतर हिनं समाजकार्य सोडून दिलं. परंतु फुले गेल्याच्या नंतर सुद्धा आपला जो वारसा आहे तो कायम ठेवण्याचं काम तिने अखेरपर्यंत केलं, स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. आणि एका मागासवर्गीय मुलाला वाचवण्यामध्ये सावित्रींना प्लेग झाला आणि शेवटी दहा तारखेच्या मार्च महिन्यामध्ये सावित्रीचं सुद्धा निधन झालेलं आहे. ज्या बाईनं, ज्या दाम्पत्यानं, ज्या पती पत्नीनं अख्ख्या भारतामध्ये पूर्णपणे आपल्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि आज असंख्य सावित्रीच्या लेकी शिकू लागलेल्या आहेत. या संपूर्ण लेकीनं कोटी कोटी धन्यवाद दिले पाहिजे सावित्रीला की जिच्यामुळे आज खऱ्या अर्थानं आम्ही शिक्षणाच्या गंगेच्या प्रवाहामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. अशा पद्धतीनं सावित्री आणि फुलेंचं हे जीवन कार्य आहे. मित्रांनो, आपण कुठंतरी वाचलं पाहिजे, आपण हे वाचलं पाहिजे, शालेय जीवनामध्ये वाचलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी ते पंधरा जानेवारी आता वाचन उपक्रम संकल्प महाराष्ट्रात सुरू केलाय. कारण का, आजचा तरुण आणि आजचा विद्यार्थी हा वाचनापासून दूर चाललेला आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये एक जानेवारी पासून कार्यक्रम सुरू झाला, पंधरा दिवस आहे. हा वाचन प्रकल्प आहे, वाचन उपक्रम आहे. विद्यार्थ्यांनी शालेची मुलं वाचनालयासाठी जुटल्या गेली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी काहीतरी वाचलं पाहिजे. याच्यासाठी आता शासनाला उपक्रम सुरू करावा लागला, कारण आजची तरुण पिढी वाचनापासून कोसो दूर जायला लागलेली आहे. या पिढीला वाचनाच्या प्रवाहात आणल्याशिवाय आपल्याला इतिहास कळणार नाही ना भूगोल कळणार नाही. अशा महान व्यक्तिमत्वाचं व्यक्तिमत्व आपल्याला कळणार नाही. हे व्यक्तिमत्व जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण कुठंतरी वाचलं पाहिजे, तरच आपल्याला फुले कळेल, तरच आपल्याला सावित्री कळेल आणि त्याच्यामधून आपण काहीतरी या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून सावित्रीच्या या कार्यक्रमाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही बसलेल्या सबंध मुलांनी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला काहीतरी मिळवायचं असेल, प्राप्त करायचं असेल, मोठं व्हायचं असेल, काहीतरी बनायचं असेल तर आपण सुद्धा पुस्तकाची नाळ जोडली पाहिजे आणि वाचनाचा छंद जोपासला पाहिजे. हा जोपर्यंत आपण जोपासणार नाही तोपर्यंत आपलं भांडं रिकामं असेल, हे या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने व्यक्त करतो. संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.